खासदार विशाल पाटील यांनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट, म्हणाले, मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी विजय मिळवला. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी बंडखोरी केली. विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला होता. शुक्रवारी विशाल पाटील यांनी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत त्यांचे आभार व्यक्त करत त्यांचा सत्कार केला. निवडणुकीतील विजयानंतर विशाल पाटील यांनी आपला पाठिंबा काँग्रेसला जाहीर केला असला तरी वंचितने त्यांना निवडणुकीत दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. विशाल पाटील यांनी शुक्रवारी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत त्यांचा फेटा बांधून आदर सत्कार केला. शिवाय माझ्यासाठी त्यांनी जे काय केलं ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही, असं देखील आपल्या सोशल मीडियातून सांगितलंय. विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा पराभव केला. तिरंगी लढतील संजय काका पाटील सहज जिंकतील अशी चर्चा होती, मात्र विशाल पाटलांनी विजय मिळवत सर्वांना धक्का दिला. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.